One, two, three, okay.
मित्र हो, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी आपला मित्र कांतिकुमार जैन, संपादक पोलखोल, आज लाईव्ह आलो आहे. माझा आजचा विषय आहे, एकदा मंत्रीपद मिळालं कधी न मिळेन गटकन गिळे. मग आपण काय बोलतोय काय नाही बोलत हे सगळं विसरून जातं. कधी न मिळेन गटकन गिळे असं काही लोकांच्या बाबतीमध्ये हे नक्की घडतंय. याचं जिवंत उदाहरण अजित दादांच्या गटाचे कृषी मंत्री झालेत, कृषी मंत्री झालेत. इतके वर्ष आमदार राहून 5-5 टर्म 6 टर्म आमदार राहणाऱ्या व्यक्तीला का मंत्रीपद दिलं नाही हे आता दिसून आलंय. कारण की अजितदादाच्या गटाचे जे माणिकराव कोकाटे नाशिक सिन्नर हे मंत्री नसून हे संत्री आहे. संत्री कोणाला म्हणतात आपल्याला माहिती आहे मित्र हो, आपण विचार करून घ्या की मंत्रालयात मी संत्री कोणाला म्हणतात, कोर्टात कोणाला म्हणतात, अशी म्हणण्याची वेळ आज माणिकराव कोकाटेंच्या बाबतीमध्ये आलेली आहे. असं मी नाही, जनता म्हणते. कर्जमाफीच्या पैशातून आमचा बळीराजा, महाराष्ट्राचा पोशिंदा, अशा शेतकऱ्याला माणिकराव कोकाटे काय म्हणतात, बळीराजाच्या लग्नामध्ये बळीराजा कर्जमाफीच्या पैशातून उधळपट्टी करतो. काय माणिकरावजी मंत्री होतात विसरले? अहो, प्रत्येकाला आपल्या मुलीच्या लग्नामध्ये, मुलीच्या लग्नात जास्त करून मी कसं करू लग्न, कर्ज काढून तो लग्न करतोय. कर्ज माफीच्या याच्यातून तो लग्न करत नाही, हे आपण लक्षात घ्या. कारण की अशी लग्नामध्ये मग तो नेता असो, अभिनेता असो, मंत्री असो, रोडवरचा तो भीक मागणारा जरी असेल, परंतु आपल्या मुलाबाळाच्या लग्नामध्ये तो करतो, हे आपण विसरू नये. आणि आपण त्यांना म्हणतात की कर्जमाफीच्या पैशातून हे उधळपट्टी करतात. उधळपट्टी ते करत नाही, कारण की या शेतकऱ्याकडे आपल्यासारखा शासनाला जसं आपण खोटे कागदपत्र देऊन आपण शासनाला लुटले, शेतकरी कधी शासनाला लुटत नाही. शेतकरी शासनाकडे म्हणतो की माझी कर्जाची, फक्त कर्जाची माफी करा. हो मित्रांनो, इथे तर खोटे कागदपत्र, खोटं दस्तऐवज करून शासनाला लुटणारे माणिकरावजी आहेत. काय माणिकरावजी, आज आपण फक्त कोर्टाच्या कृपेने आपण मंत्रिपदावर आहात हे आपण विसरता कामा नये. नसता आपण एक मिनिटही मंत्रिपदावर राहू शकत नाही. मागे काही दिवसापूर्वी आमच्या शेतकरी राजाला भिकारी म्हणणारे हेच कृषी मंत्री, यांना कृषी मंत्री म्हणावं का? विचार करा मित्रांनो, 1 रुपया आजकाल भिकारी घेत नाही आणि आम्ही 1 रुपयात विमा योजना देतो असे माणिकराव म्हणतात. अहो, ही 1 रुपयाची योजना तुमच्या मंत्र्यांनी कोणाकरता आणली, कशी आणली? हे सत्ताधारी पक्षाचे सुरेश धस आमदार यांनी सगळं ओपन केलं ना. आता कशाला तोंड उघडायला लावताय माणिकराव आपण? ती शेतकऱ्यासाठी योजना होती का ती तुमच्या लोकांसाठी? आता आपण ही कृषी मंत्री, आता आपण आपल्यासाठी काय आणणार आहात हे जनतेला दाखवून द्या. आणि हे म्हणतात की शेतकरी माफीच्या, कर्जमाफीच्या पैशातून उधळपट्टी करतात. अहो माणिकराव, शेतकरी हा महाराष्ट्राचा पोशिंदा आहे, आपण हे विसरता कामा नये. आपण कृषी मंत्रीपदी तर काय, पण मंत्रिपदावरही आपणास मुख्यमंत्र्यांनी ठेवू नये व आपणाला इतक्या दिवस का नाही मंत्री केलं याचं हे जिवंत उदाहरण आहे. हो मित्रांनो, <clears throat> मित्रांनो, अगोदर अजितदादा, आम्हाला एक आपल्याला सांगावं वाटते की अगोदर धनंजय मुंडेमुळे आपणावरती भरपूर मोठी बदनामी आली. आता माणिकराव कोकाटे हे काय दादा, कशा लोकांना आपण मंत्री करताय? आज फक्त कोर्टाच्या कृपेने ही व्यक्ती मंत्रिपदावर राहते, ही व्यक्ती मंत्रिपदाच्या लायकीची नाही. कारण की खोटे कागदपत्र देतात आणि आमच्या शेतकऱ्याला म्हणतात की त्याच्या पैशातून करतात. आता आपली राहणीमान वगैरे जे होतं, आता मंत्रिपदावर येताच आपण तर आता फार चमकायला लागले असे नाशिक जिल्ह्यातले लोक म्हणायला लागले. मग या बाबतीमध्ये काय म्हणावं? ते आपलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, आम्हाला त्या बाबतीमध्ये आम्हाला बोलायचं नाही. हा मित्रांनो, मित्र हो, आता एकच म्हणायचं, शेतकऱ्यावरती तोंड सुख घेणारे हे मंत्री ह्या पदावर राहू नये. खोटे कागदपत्र देतात, घरं अडपतात आणि इकडे शेतकऱ्याला बोलतात. तर दादा, माणिकराव कोकाटेंचा आता बंदोबस्त करा. अगोदर धनंजय मुंडे, आता माणिकराव कोकाटे, तसेच आपले तिसरे मंत्री दत्ता भरणे मामा, एक व्यक्ती म्हणून अतिशय चांगला माणूस. अहो पण त्यांनाही सांगितलं की आपण आता तुमच्या PS ला काढा. त्यांचा PS anti corruption मध्ये पकडला जातो, 2-2 चार्ज ठेवतो, मग फक्त कॅश कलेक्शन करता या PS दातकरला ठेवलेल्या आहेत का? एवढं बोलल्यानंतर नाही, आता आम्ही लवकरच यांचा एक खास जाहीर पंचनामा आपल्या समोर देणार आहोत. हो मित्र हो, हे सगळे दादा गटाचे मंत्री आहेत, सर्व दादा गटाचे मंत्री आहे मित्रांनो. आपण आता विचार करा, तरी ह्या अशा लोकांची अजितदादांच्या व्हाईट कपड्यावरती हा धब्बा लागतोय, काळा धब्बा लागतोय. दादा आपण विचार करा, आमची आपल्याला विनंती आहे मित्र हो. तसेच देशामध्ये राज्यामध्ये भाजपाची सत्ता आहे. भाजपाला सध्या केंद्रात सुद्धा अध्यक्ष नाही, महाराष्ट्रालाही अध्यक्ष नाही. भाजपात केंद्रामध्ये जे मंत्री आहेत नड्डाजी, ते मंत्री आहेत, त्यांच्याकडेच भाजपचा चार्ज आहे. महाराष्ट्रात महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याकडेही ॲडिशनल चार्ज आहे. का बरं भाजपला अध्यक्ष न केंद्रात भेटत नाही, महाराष्ट्रातही भेटू नये. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कर्तव्यदक्ष देवाभाऊ म्हणतात की आम्ही मार्चमध्ये भाजपाचा अध्यक्षाची निवड होईल. मग अद्यापपर्यंत भाजपला अध्यक्ष भेटलेला नाही का? हो मित्र, विचार करण्याची वेळ आहे. आज आता भाजपला रवींद्र चव्हाण आल्यानंतर 1.5 कोटी सदस्य केलेत. हे प्रथमतः घडलंय, 1.5 कोटी सदस्य झालेत मित्र हो, 1.5 कोटी सदस्य झालेले आहेत. मग एवढी सदस्य नोंदणी झालीत, मग जो कोणी व्यक्ती असेल तर त्याची निवड महाराष्ट्राच्या भाजपाला भाजपाच्या अध्यक्षपदाची निवड व्हायला पाहिजे, कारण की बावनकुळे साहेब सध्या महसूलच्या याच्यात एवढे गुंतलेत की त्यांना प्रदेश अध्यक्षाच्या जबाबदारीतून त्यांना मुक्त करायला पाहिजे. त्यांना महसूलमध्ये वेळ मिळत नाही, कधी न मिळे गटकन गिळे, मी परत एकदा बोलतोय, अशी परिस्थिती झालेली आहे. फक्त मुख्यमंत्र्याच्या प्लस यादीतले बावनकुळे थोडं दमानं, रावजी थोडं दमानं, जे मराठी गाणं आहे ते बावनकुळेंच्या करता लागू होत आहे. तरी मित्र हो, महाराष्ट्राच्या भाजपाला नवीन अध्यक्षाची जिम्मेदारी देवाभाऊनी त्वरित द्यावी. आणि जसं दत्ता भरणेंच्याकडचे PS आपण जे बोललात मुख्यमंत्री महोदय करा, हकालपट्टी करा दत्ता भरणेंच्या PS ची. फक्त कॅश कलेक्टर असलेला व्यक्ती, 2-2 चार्ज, अँटी करप्शनची केस, तरी सुद्धा त्याची हकालपट्टी होत नाही. आणि कोर्टाच्या कृपेने मंत्री असलेले माणिकराव कोकाटे जे शेतकऱ्यांना भिकारी म्हणताय काय, कर्जमाफीतून लग्न करतात, लग्न करताय, लग्न उधळपट्टी करतात. माणिकराव जरा जिभेला हाड लावा आणि अशा व्यक्तींना आपण हकालपट्टी करावी, ही महाराष्ट्राच्या तमाम जनतेची मागणी आहे. आणि भाजपाला नवीन प्रदेशाध्यक्ष दिला तर या महाराष्ट्रात काहीतरी घडेल. बरं, मनपाच्या निवडणुका समोर आलेल्या आहे, 1.5 कोटी सदस्याच्या नोंदणी झालेली आहे. मग जे प्रभारी रवींद्र चव्हाण आहे यांची नियुक्ती व्हायला हवी, असं महाराष्ट्रातील भाजपाच्या गटात जोरदार चर्चा आहे की आता नवीन अध्यक्ष मिळावा. तर मित्र, माझा आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्याकडे असलेल्या भानगडी पोलखोलला पाठवा. पोलखोल हमेशा सत्यमेव जयतेच्या मार्गावर चालतो आणि सत्यच आपल्या समोर सांगतोय. आता लवकरच नामदार दत्ता भरणे यांच्या खाजगी सचिवाचं एक विशेष मोठी भानगड आपल्या समोर देऊया. हा मित्र हो, आणि मित्र हो, सगळ्यात महत्वाचं MSRDC मध्ये काही IAS लॉबीचं काय चाललंय, MSRDCच्या बाबतीमध्ये काय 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 खळबळ करू लागलेले आहे, हा एक स्पेशल रिपोर्ट लवकरच आपल्या समोर. तर मित्र हो, असा होता माझा व्हिडिओ. आपल्या आशीर्वादाने लाखो पोलखोलचे लाखो चाहते आहे. आपलं प्रेम आशीर्वाद असाच ठेवा. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.